आज दुपारच्या जेवणात बनवत आहे मी मेथी पीठलं. त्यासाठी मी घेतले एक मिडियम कांदा चिरून घेतलेला आहे, थोडासा लसूण ठेचून घेतला आहे आणि हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि थोडीशी कोथिंबीर मी वाटून घेतलेली आहे. आणि वाटीमध्ये दिसत आहे ते अर्धा वाटी बेसन आहे, अर्धा चमचा हळद आहे, पाव चमचा मीठ आहे आणि ही हिरवीगार मेथीची भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. थोडीशी मेथीची भाजी चिरून घेतली आहे. तर चला बनवूया आपण मेथी पीठलं. भांड्यात मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. मिक्सरला जो मसाला वाटून घेतलेला आहे तेच भांडे मी धुवून घेतलेलं आहे. आता मी त्यातच टाकत आहे बेसन, हळद आणि मीठ. हे मी पूर्ण आता मिक्स करून घेते. फोडणीसाठी आपण तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. आता आपण टाकूया त्याच्यावर राई, थोडेसे जिरे, थोडासा लसूण ठेचलेला आणि कांदा. कांदा आपण परतून घेऊया. त्याच्यावरच टाकूया आपण मेथी आणि एक चमचा हिरवं वाटण, लसूण, जिरं आणि हिरवी मिरची वगैरे वाटलेली आहे. हे पण परतून घेऊया आपण चांगलं. थोडं आपण हिंग टाकूया. मिश्रण केले आपण, त्याच्यामध्ये पण मीठ घातलेले आहे, तरी भाजीसाठी एकदम किंचित थोडंसं मीठ टाकूया आणि थोडीशी हळद. तेही आपण परतून घेऊया. हे दोन मिनटं आपण चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावर टाकूया अर्धा ग्लास पाणी. ते जरा उकळी एक उकळी येऊ देऊया त्याला, नंतर आपण बेसन पीठ घालूया. आता उकळी फुटले चांगली. आता आपण हे बेसन पीठ जे कालवून घेतलेलं आहे पाण्यामध्ये ते आपण त्याच्यावर टाकूया हळूहळू आणि याला आता चांगलं ढवळत राहूया. ते तर आता हे उकळीपर्यंत आपण ढवळत राहूया, जेणेकरून खाली लागू नये म्हणून. बेसन आपलं घट्ट होत आलेलं आहे आणि चांगले त्याला उकळी फुटले, चटचट आवाज येतोय त्याचा.
तर बेसन बघा आपलं चटचट उडते, तर आपण थोडंसं याला झाकण लावून ठेवूया आणि पाच मिनटाला चांगली वाफ देऊया आणि गॅस बारीक करून ठेवूया. तर पाच मिनटं आपले झालेले आहेत आणि बघा बेसन आपलं तयार आहे. चटचटपणा पण त्याचा कमी झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. तर मी थोडीशी त्याच्यावर कोथिंबीर टाकते, कारण बेसन आणि कोथिंबीर समीकरणच आहे आणि कोथिंबीर मला आवडते अशी वर गार्निशिंगसाठी, तर मी थोडीशी कोथिंबीर टाकली. मेथी पीठलं बनवताना एक काळजी घ्या, चवीनुसार मीठ, तिखट, हळद आपल्याला हवं ते घाला. आणि जेव्हाही मिश्रण आपण ढवळत राहतो आणि घट्ट व्हायला होतं तर ते चटचट असं उडायला उडतं, तर तेव्हा गॅस बारीक करा आणि एकदम मंद गॅसवर त्याला झाकण ठेवून पाच मिनटं चांगली वाफ येऊ द्या. ते मेथी पीठलं आपण ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकतो आणि सोबत कांदा असल्यावर क्या बात आहे. तर माझी ही रेसिपी जर आपल्याला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.